भाजपचे लोकसभा उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते यांना पाठबळ देण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शांतीसागर मंगल कार्यालय येथे आयोजित केलेल्या मेळाव्यात हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, भाजप युवा मोर्चाचे राष्ट्रीय सरचिटणीस रोहित चहल, उमेदवार रामभाऊ सातपुते यांचे मार्गदर्शन झाले.
या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आमचे राम सातपुते विजयी होणार, होणार म्हणजे होणार.
जो ये भगवा हम लोगों ने पहना है, जो भगवा हमारी पहचान है, इस भगवा को आप, आप बदनाम करने का काम किसने किया? भगवा को आतंकवादी आतंकवाद से किसने जोड़ा? भगवा आतंकवाद, हिंदू आतंकवाद किसने जोड़ा? जोर से बोलिए। कांग्रेस ने, सुशील कुमार शिंदे। मतलब सोचिए, जो भगवा है, जो हिंदू धर्म की पहचान, हम सबकी पहचान है, उसको अपमानित करने का काम किसने किया? कांग्रेस पार्टी ने, सुशील कुमार शिंदे।
या देशामध्ये पुन्हा एकदा हिंदुस्थानच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी यांना बसवण्यासाठी सोलापूरचा हिंदुत्ववादी कार्यकर्ता रक्ताचं पाणी करेल, प्रसंगी घाम गाळेल. या ठिकाणी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या सोलापूरचा खासदार करायला तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. मित्रांनो, ही निवडणूक ही निवडणूक कोणत्या वेळेस होते मित्रांनो? ही निवडणूक पाचशे वर्षानंतर गुलामीचा कलंक अयोध्येमध्ये पुसला गेला. पाचशे वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर, त्या ठिकाणी प्रभू रामाचं तंबू मधलं मंदिर, भव्य मंदिर बांधण्याचं काम ज्या प्रभू त्या ज्या नरेंद्र मोदीजीने केलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला मला अभिमान वाटावा असं मंदिर प्रभू रामाचं बांधलं, ज्या राम मंदिरासाठी आपल्या कोठारी बंधूंनी रक्त सांडलं, ज्या राम मंदिरासाठी हजारो कार सेवकांनी, लाखो कार सेवकांनी रक्ताचं पाणी केलं, बाबरी ढाचा पाडून त्या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बांधलं, त्या प्रभू रामाचं मंदिर बघण्याचं तुम्हाला आम्हाला भाग्य लाभलं. आपल्या पिढ्याना पिढ्या गेल्या, आपल्या पिढ्याना पिढ्या गेल्या. अनेकांनी आपण रामकृष्ण हरी म्हणायचो, राम राम म्हणायचो, जय श्रीराम म्हणायचो, परंतु आपल्या मागच्या पिढीला राम मंदिर बघायला भेटलं नाही. त्यांनी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं सोनं करायचं काम प्रधानमंत्री मोदीजीने केलं. आणि त्यावेळेस त्यावेळेस ही निवडणूक घडते मित्रांनो.
याप्रसंगी डॉक्टर उदय वैद्य, धर्मरक्षक अंबादास गोरंटला, हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, संजय साळुंके, शिवराज गायकवाड, नगरसेवक विनायक विटकर, अक्षय अंजीखाने, सागर अतनुरे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.